आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मानपाडा पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल केलेला होता त्या अनुषंगाने जो त्यातल्या भावाला आपण यापूर्वीच ताब्यात घेतलेलं होतं. आता त्यातला मुख्य जो आरोपी आहे गोकुळ फुलेश्वर झा याला सतर्क जे नागरिक आहेत त्या भागातील त्यांच्या मदतीने त्याला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. आता सदरच्या आरोपीला आपण अटक करून त्यानंतर पुन्हा त्याला कोर्टामध्ये हजर करू आणि सदरचा गुन्हा करण्यामागे त्याचा उद्देश कशा प्रकारचा होता काय याचा आता तपास आम्ही करून त्याला उद्या कोर्टामध्ये आम्ही हजर करणार आहोत.
सर, किती आरोपी आता तुम्ही ताब्यामध्ये घेतलेले आहेत?
सध्या आमच्या ताब्यामध्ये मुख्य आरोपी जो आहे तो गोकुळ फुलेश्वर झा, त्याचा भाऊ रणजित झा आणि इतरही दोन आमच्या ताब्यामध्ये आहेत. आता त्या अनुषंगाने प्रत्येकाचा त्याच्यामध्ये रोल काय कशा प्रकारे होता, जे आपल्याला प्राप्त व्हिडिओ आहे, व्हिडिओ फुटेज, या व्हिडिओ फुटेजच्या माध्यमातून आणि इतरही आपल्याकडे जो पुरावा आहे त्या माध्यमातून प्रत्येकाचा आरोपीचा रोल काय होता त्याप्रमाणे आपण त्यांना कोर्टामध्ये हजर करू आणि पुढील पोलीस कस्टडी घेऊन त्यामध्ये पुढील तपास करणार आहोत.
सर, यामध्ये किती आरोपी असण्याची शक्यता आहे? किती जणांना तपासलंय आतापर्यंत आपण?
आतापर्यंत
हां.
लाऊड आतापर्यंत दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. परत त्याच्या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्या महिलासुद्धा आमच्या ताब्यामध्ये आहेत, त्यांच्यासुद्धा आमचं चौकशी सुरू आहे. ते व्हिडिओच्या अनुषंगाने अजूनही काही आपल्याकडे व्हिडिओज तिथले फुटेज आपण पूर्ण हॉस्पिटलमधून ताब्यात घेतलेलं आहे क्लिनिकमधून, जेणेकरून इतरही त्यांच्या ज्या महिला त्या ठिकाणी दिसत आहेत त्यांचा त्या ठिकाणी काय रोल मारहाणीमध्ये आहे का, अशा प्रकारचाही तपास आमच्या टीमकडून सुरू आहे. त्याच्यावरती यापूर्वीचे गुन्हे दाखल असल्याबाबत आमच्याकडे रेकॉर्ड आहे. कोळसेवाडी असेल किंवा उल्हासनगर पोलीस स्टेशन याबाबत त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी सुद्धा उल्हासनगर किंवा या संपूर्ण परिसरामध्ये इतरही भागात तो असण्याची शक्यता असल्याने आमचा त्या ठिकाणी तपास सुरू आहे. त्याच्यावरती मारहाणीच्या जे गुन्हे आहेत यापूर्वीचे जे दोन गुन्हे दाखल आहेत ते मारहाणीच्या स्वरूपाचे आहेत आणि त्याच्यामध्ये तो काही दिवस जेलमध्ये होता आणि तो आता जेलमधून बाहेर सुटलेला होता. तर त्या अनुषंगाने सुद्धा आमचा तपास सुरू आहे आणि या टीमच्या माध्यमातून त्याला शोधण्याचं काम सुरू आहे.
काहीच नाही, काहीच नाही. आम्ही डायरेक्ट हा उचलला, टाकला, गाडीत भरला आणि आणलेला आहे.
काय चौकशी केली का तुम्ही त्याच्याकडे?
कोण?
त्या आरोपीकडे काय चौकशी?
काही नाही, काय नाही, चौकशी काही नाही केली आम्ही. त्याला आणून त्याला डायरेक्ट आता इथं आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला त्याला जमा केलेला आहे आणि त्याची माफी पण मागायला लावलेली आहे आम्ही त्याची, की बाबा मराठी माणसाचा अपमान झालेला आहे, त्याची आम्ही त्याला हे पण केलेलं आहे, योग्य त्याला समज पण दिलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.